मिरज तालुक्यातील आरगी येथे गेल्या काही दिवसांपासून चोरीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ होत असतानाच आरग येथील मुख्य चौकातील स्वयंभू पार्श्व पद्मावती मंदिरात मध्यरात्री तीनच्या सुमारास एका चोरट्याने चोरी केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे यामध्ये ही चोरी अज्ञात चोरट्याने रात्रीच्या सुमारास केल्याचे चित्रीकरण सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे या मंदिरात अंदाजे पंधरा ते अठरा तोळे सोन्याचे दागिने व चांदीचा हार एक किलो चांदी ज्या अज्ञात आज गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास चोरी केली असून सकाळी पाच वाजता स्वच्छतेसाठी मंदिर उघडल्यानंतर मंदिरात हा धक्कादायक प्रकार असणाऱ्या सी सी टी व्ही मध्ये या घटनेचे चित्रीकरण काही झाले असून रात्री दीड वाजता मध्यरात्री गेलेला चोरटा साडेतीन वाजता बाहेर पडला मोटरसायकलवरून आलेल्या या एका चोरट्याने कट्टरने दरवाजा तोडून चोरीचे धाडस केले सकाळी घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व परिसरामध्ये तपासणी मोहीम राबवण्यात आली मंदिराबाहेर सकाळच्या सुमारास ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती